हं? अरे हे कोणाचा नवीन नंबर? हा हॅलो.
हा हॅलो, मी साक्षी बोलायला लागल्या.
अरे हे कोणाचा नवीन नंबर साक्षी?
ते सगळं सोडा, इथं मम्मीचं लाडक्या बहिणीचं पैसे नाही आलं, गल्लीतल्या सगळ्या बायकांचं आलं, त्यांच्यावर सगळ्यांच्यावर भांडणं करायला लागलं इथं मम्मी.
हा आणि
आणि बँकेत गेल्या, बँकेत विचारल्यावर ना पैसे झाले नाही म्हणताना त्यांच्या सगळ्या बँका बंद करायला लावले तिनं.
बँका बंद करायला लावली आहे?
हो.
अरे बाप.
आणि दोघी जण पत्र्यावर चढलेत, तिथंच बसून जेवायला लागलेत, खालीच उतरलेले नाही ती. हा, आणि दोघे जण गाव सोडून गेलेत.
हा मग मी येऊ दे का घराकडे?
नको, तुम्ही पण येऊ नका, तुम्ही पण आला तुमचं बी काय खरं नाही, तुम्ही दोन दिवस इकडे येऊच नका असा.
अरे मग माझा काय संबंध, मला कशाला मारते?
तिचं काय भरोसा नाही, ती आधीच सांगितलं बायकासनी बी मारल्या, तुम्ही पण आल्या तुम्ही पण मार खाते, तुम्हाला बी धोपटणार आहे म्हणून सांगितले.
हा मग?
अहो आज लय मोठी मीटिंग आहे, मला ओल्ड मॉक्सचा गट्टू आणायला सांगितलंय, तुम्ही येऊ नका म्हणून मी तुम्हाला सांगितलंय, नाहीतर तुम्ही आला तर तुमचं पण काही खरं नाही बघा.
हा अरे मग माझा काय संबंध आहे मग?
काय संबंध नाही, डोकं फिरल्यावानी करायला लागले ती, कधी काय करायला सांगता येत नाही.
बरं ठीक आहे, ओल्ड मॉकचा गट्टू असते त्याला कसं माहीत?
मला काय माहिती, मला नुसतं आणायला सांगितलंय बघा, तुम्ही येऊ नका नाही तुमचं बी काय खरं नाही.
अ, मग का तू दुकानाला आली?
हो दुकानला आली म्हणून तर फोन करून सांगितले तुम्हाला.
मग मी का भेटतो काय त्याला?
भेटतोय ना व, आपटल तुम्हाला आपटल, कंबारट मोडले की मला का सांगायचं नाही बघा, तुम्ही दोन दिवस येऊच नका सा कामावरनं.
बर बर बर, मी पण येतो की घरी.
अहो येऊ नका, धरून आपटल ती, तुम्ही काय करताय करा मग.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे मग तुम्ही तुमची काळजी घ्या मग.
हम्म. हा चालतंय, तुम्ही येऊ नका बरं का.
हा येत नाही येत नाही, ठीक आहे, ठेवू दे का?
हं, चालतंय, हा ठेवा.